नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात आपण बऱ्याच लोकांना आणि वेगवेगळ्या लोकांना भेटतो आहोत. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक आहेत की जे खूप राब राब राबतायत, मेहनत करतायत, क्वचितच नाव होतात, कधी नाव होत नाही, काही लोक लिस्टमध्ये असतात. तर आज एक असं नाव आहे की कॅमेरामॅन, सिनेमॅटोग्राफर असं जे एक क्षेत्र आहे, खऱ्या अर्थाने तो दिग्दर्शकाचा डोळा आहे. तो जे दाखवेल ते लोकांना दिसणार आहे आणि अत्यंत मोलाची जबाबदारी असते आणि हे जबाबदारी पार पाडणारे आमचे मित्र आहेत राजेश लडोनी. नमस्कार. तर राजेशजी, तुम्ही या क्षेत्रात कसे काय वळलात? म्हणजे तुम्ही वेगळं फील्ड होतं असतं किंवा घरचे कोण होते?
नाही, घरचं असं वातावरण काही नव्हतं. शाळेत असल्यापासूनच मी या फील्डला असल्यामुळे आवड होतीच आणि नाट्य क्षेत्रात काम करत होतो.
आवड आहे.
शाळेत असल्यामुळे अभिनय करायचो आणि दहावीला गेल्यानंतर एक आमच्या शाळेत एक छान एकांकिका झाली. त्या एकांकिकेचं लाइटिंग खूप सुंदर झालं आणि मला आवडलं. आणि आवडल्यामुळे मी विचार केला की यार, आपण टेक्निकल गोष्टीकडे वळूया, अभिनय करण्यापेक्षा आपण टेक्निकल गोष्टीकडे वळूया. मी तेव्हापासून नाटकाचं लाइटिंग शिकलो.
अरे वा.
नाटकाचं लाइटिंग आणि ह्या गोष्टीसाठी मला माझ्या घरचं कोणीच नव्हतं आणि मला तसं कोणी सपोर्टही नव्हता की बाबा माझे वडील मिल कामगार होते, त्यामुळे ते ज्युपिटर मिलमध्ये होते.
प्रोत्साहन नाही दिलं. कोणत्या मिलमध्ये होते? दादर.
हा, तर त्यामुळे तसं काही सपोर्ट नव्हता आणि घरात तसं वातावरण नसल्यामुळे घरात विरोध तर होतच ना.
विरोध झाला?
तेच सांगत होतो की वातावरण तसं नसल्यामुळे तू काय विरोध होता, हे काय करतोय तू, तू शिक्षण पूर्ण कर, तू नोकरी कर. हे सगळं करत असताना मी ज्या शाळेत होतो, माझी शाळा म्हणजे दादरमधली सबिल्ला शाळा.
अरे वा.
ज्या सबिल्ला शाळेमध्ये लहानपणापासून मी आविष्कार नावाचं एक प्रायोगिक रंगमंच पाहिलेला आहे. तिथे बरेच मोठे कलाकार, हो, म्हणजे नाना पाटेकरपासून सगळे, अमरीश पुरीपासून सगळ्यांनाच पाहिले.
मोठी नाट्य चळवळ होती.
तर त्यामुळे ती एक ओढ लागली होती. ती ओढ लागलेली असताना मला शाळेच्या शिक्षकांनी, जे छान लेखक होते, दिग्दर्शक होते, त्यांनी मला घडवलं. ते नाव होतं विलास जोशी.
अरे वा. हल्ली वारले ना, आता जस्ट वारले ना त्यांनी?
नाही, बरेच वर्ष झाले वारून त्यांना. आता एक साधारण 20 एक वर्ष झाले असतील वारून. हा.
मला आत्ता आत्ता असं वाटतंय, कारण मी त्यांच्या संपर्कात होतो.
मध्ये मी त्यांच्या नावाने एक पात्री स्पर्धा घेतली होती.
अरे वा.
की ज्या गुरुने आपल्याला शिकवलं, ज्या गुरुने आपल्याला उभं केलं, त्यांच्या नावाने एक पात्री स्पर्धा घेतली आणि ती एक पात्री स्पर्धा घेऊन मी त्यांच्या एक आपली गुरुदक्षिणा कशी असते त्या पद्धतीने एक छोटासा कार्यक्रम केला.
आता मी काय म्हणतो, घे ना चहा. माझं म्हणणं असं आहे की हे सर्व करत असताना तुमचं पहिलं पदार्पण कुठे झालं? नाटकात, सिनेमात की सिरियलमध्ये?
पहिलं पदार्पण माझं नाटक.
आणि ऍज अ what काय म्हणून एंटर?
नाटकात जी एंट्री केली ती मी ऍज अ डिझायनर म्हणून.
म्हणजे मी लाईट डिझाईन.
प्रकाश योजनाकार म्हणून केली.
प्रकाश योजना.
आणि त्याकरता मी शीतल तळपदेंना असिस्ट केलं.
कुठचं नाटक होतं ते पहिलं? क्या बात.
मी त्यांच्यावर राहिलो, त्यांच्यावर कामं केली.
कुठचं नाटक होतं ते पहिलं तुम्ही त्यांना असिस्ट केलं का?
त्याला असिस्ट केलेलं मी हे डॅडी I love you.
मी काय म्हणतो, तर हे डॅडी I love म्हणजे विनय आपटे सरांचं, सोनाली पंडित वगैरे होते ना, तर तो अनुभव कसा होता?
विनय आपटे सर.
म्हणजे फार वेगळं नाटक मी स्वतः पाहिलेलं आहे ते. फार वेगळा वेगळा प्रकार होता.
नाटक करताना खूप धमाल यायची. आर्टिस्ट असतात तिथे, कसं आपल्या फिल्म सिरियल सारखं नसतं की तुम्ही चुकलात तर रिटेक होतो किंवा काय.
एकदाच.
जिथे चुकलाय तिथे त्याच जागेवरती परत कसं यायचं हे त्या त्या आर्टिस्टनी आणायचं असतं.
क्या बात.
आमच्याकडून चुका होतात त्यावेळेस की बाबा ह्या पॉइंटला इथे ब्लॅकआउट करायचं आहे, इथून चेंजेस होणार आहेत किंवा इतक्या म्युझिक नंतर हा लाईट आला पाहिजे की जेणेकरून आर्टिस्ट जो बाहेर गेलेला आहे त्याला त्याचा ड्रेस चेंज करून त्यावेळेस पोहोचायचं असतं.
मी जे एक विचारतो तुम्हाला, आमच्या बाबा टीव्हीच्या प्रेक्षकांना सांगा, Baba Talkiesच्या, की तुम्ही लाइटिंगचा वगैरे कसं काय सांगा आमच्या आता प्रेक्षकांना.
लाइटिंग सेन्स म्हणजे कसं आहे की लाइटिंग हा प्रकार कोणी लिहून नाही ठेवला, पण ते तुमच्या नजरेत तुम्ही जे बघता, तुम्ही बघता आणि शूटिंग करताना तुम्हाला लाइटिंग करायला काही एवढं मला जर वाटतं नाही टेन्शन, पण थिएटरमध्ये जेव्हा तुम्ही लाइटिंग करता ना, त्याला तुम्हाला त्याची व्हिज्युअल्स बनवावीच लागतात.
अचूक पोहोचवायचं प्रेक्षकांना. मर्यादा आहे आपण.
मर्यादा तर आहेतच, पण ती तुम्ही जर थिएटरला तुम्हाला रोड दाखवायचा आहे तर तो रोडचं लाइटिंग कसं असलं पाहिजे, तो रोडवर काय दिसतं, कशा पद्धतीने दिसतं, तो रोड कसा व्हिज्युअल दिसला पाहिजे.
ऑल टेक्निकल.
किंवा एखादी बेडरूम आहे तर आर्टिस्ट बेडरूम मध्ये आहे तर बेडरूमचा लाईट कसा गेला पाहिजे.
मग दिवस आहे का रात्र बाहेरच्या लाईट वर येण्यावर अवलंबून असतं.
हॉल आहे. बाकीचे सोर्सेस आहेत, त्या सोर्सेसवर नाटकात कळतं की तुमचा सीन दिवसाचा आहे की रात्रीचा आहे.
बरोबर, चॅलेंज असतं ना ते. फार
ते खूप चॅलेंजेबल असतं आणि नाटकावरती पूर्णपणे लक्ष ठेवावं लागतं, प्रत्येक वाक्यावरती लक्ष ठेवावं लागतं. तिथं क्यू असतो, काही गोष्टींचा वाक्यांचा क्यू असतो, काही वेळेस म्युझिकचा क्यू असतो.
ते कसं नजर हटी दुर्घटना घटी, अशा प्रकारची आहे.
हा, तो प्रकार आहे.
मित्र, तुम्हाला सांगायला आवडेल मला, शीतल तळपदे हे प्रकाश योजनेतलं अत्यंत उत्कृष्ट नाव, अवॉर्ड विनर आहेत, सतत अवॉर्ड असतात त्यांचं. कुठचंही नाटक बघा, चॅलेंज असतं. म्हणजे एक डिरेक्टरचं नाटक, लेखकाचं नाटक असतं आणि त्याच्या जोडीला जर प्रकाश योजना शीतल तळपदे, त्यांचा खास ऑडियन्स तयार झाला, तो जातो बघायला. तर तुम्हाला याच्यामध्ये एक स्पेशल नाटक काही वाटतं की शीतल तळपदेंबरोबर असिस्ट करताना एखादं चॅलेंजिंग नाटक असं कुठचं झालं की जे खूप
खूप छान नाटक केलं होतं. सयाजी शिंदेनी एक नाटक बसवलं होतं, तुंबारा नावाचं.
तुंबारा.
पूर्ण एकटाच प्ले करायचा सयाजी शिंदे आणि त्याचं लाइटिंग केलं होतं.
क्या बात.
कारण अख्ख्या स्टेजवरती कवडसाबद्दल, कवडसे जे आपल्या उन्हाचे कवडसे येतात, त्याच्याबद्दल काही त्याच्या स्क्रिप्ट मध्ये होतं लिहिलेलं.
बरोबर.
तर त्यांनी खूप छान पद्धतीने ते कवडसे बनवले.
मांडले, लोकांसमोर आणले.
मग त्या लाइटिंगनी त्याने ते क्रिएट केलं.
क्या बात.
ते खूप छान केलं होतं.
इंडिपेंडेंट नाटकाचं काही केलं लाईफ नंतर पुढे जाऊन?
मी केलं. मी पहिलं ज्यावेळेस छबिलदास शाळेचं पहिलं बालनाट्य मी जेव्हा केलं, पहिलं बालनाट्य केलं.
काय नाव होतं?
यज्ञेश.
यज्ञेश.
यज्ञेश नावाचं नाटक होतं. एका मुलावरती स्टोरी होती. अनाथ मुलगा आहे तो, एका मंदिराजवळ झोपलेला असतो. तिथे तो पुजारी त्याला सांभाळतो, त्याला मोठा करतो, अशी ती एक कहाणी होती. त्याचं लाइटिंग केलं होतं. मग पहिलं नाटक लाइटिंग केलं मी. त्यावेळेस बऱ्याच लोकांना लाइटिंग बद्दल विचारलं. मी शीतललाही विचारलं त्यावेळेस. त्यावेळेस आपले जयवंत देसाई पण होते. जयवंत देसाईंजवळ मी काम केलं. त्यांनी मला काही गोष्टीच्या टिप्स दिल्या.
टिप दिल्या.
तर ते नाटक करताना मी ते नाटकाचं लाइटिंग केलं, पण त्या नाटकाला मला पहिलं प्राईज मिळालं. प्रकाश योजनेचं.
क्या बात. अभिनंदन, अभिनंदन. पण असं मग पुढे पुढे प्राइजेस मिळत गेले पुढची नाटकं
नाही, मी माझा एम एक वेगळाच होता. मला फोटोग्राफीचा एक वेगळा छंद होता. त्यामुळे मी नाट्यशास्त्र
जास्त रमला नाही. नाटक करता करता काही अवॉर्ड कसे काय म्हणजे मिळाले तुम्हाला ते, तर तिथून नंतर तुम्ही जे वळलात ते सिरियल सिनेमा तुम्ही केले, तुमचे बऱ्याच सिरियल सिनेमे हिट आहेत. आता माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्ही सिरियल केली की सिनेमा केला जेव्हा इंडिपेंडेंट?
इंडिपेंडेंटली त्यावेळेस मी ज्यावेळेस हे क्षेत्रात येण्याच्या आधी येताना मी काही कोर्सेस केले. म्हणजे सुरुवातीला फोटोग्राफीचा कोर्स केला. त्यावेळेस व्हिडिओग्राफी चालू झाली होती.
आवश्यक होतं तुमच्या सेन्ससाठी.
व्हिडिओग्राफी व्हिडिओग्राफी केली आणि ते दोन कोर्स केल्यानंतर मला काही मित्र भेटले, तू काय थिएटर फक्त करतोयस, तू या क्षेत्राशी पण जॉईन हो, तुला लाइटिंग येतं, हे येतं.
बाहेर बाहेर.
तर लाइटिंग कसं थिएटरला कसं कॉम्पॅक्ट लाइटिंग असतं, त्यामुळे करायला काही वाटत नाही. पण एखाद्या सेटवर जाऊन त्याचे सोर्सेस बनवणे, त्या सोर्सचं लाईट क्रिएट करणं, हे ज्यावेळेस पाहिलं आणि मी सर्वप्रथम मला अजित भुरे सरांनी मला राकेश सरांकडे नेलं.
अरे वा.
राकेश सरांशी ओळख करून दिली, त्यांना सांगितलं. त्यावेळेस मी त्यांचं गोवा हिंदू असोसिएशनचं एक नाटक करत होतो. हिंदी नाटक, पार कोण नाके जाके म्हणून नावाचं नाटक. ते राकेश सरांनी डिझाईन केलं होतं. त्यांच्याबरोबर मी त्या नाटकाला डिझाईन करत होतो.
अरे वा.
त्या नाटकाच्या संदर्भात त्यांची भेट झाली आणि मला अजित भुरे सरांनी त्यांच्याकडे नेऊन त्यांची ओळख करून दिली की याला इंटरेस्ट आहे कॅमेऱ्यामध्ये, याला तुझ्याकडे असिस्टंट ठेव म्हणून. तर त्यावेळेस राकेश सरांनी मला ठेवलं असिस्टंट मध्ये आणि मी जवळजवळ महिना 2 महिना कंटिन्यू त्यांच्या फक्त कॅमेऱ्याच्या मागे उभा राहायचो. ना कुठल्या लाईटला हात लावायचो, ना कुठल्या गोष्टी करत होतो. मला फक्त दाखवलं गेलं की तुम्ही बघा काय काय आहे, हा काय.
ऑब्झर्वेशन, फक्त निरीक्षण करा.
त्यानंतर ज्या सिरियल्स मध्ये त्यांच्यावर काम करत होतो, त्या अचानक काही त्यावेळेस नवीन चॅनल सुरू झाले होते, जसं जी, सोनी हे जे चॅनल आहेत त्यावेळेस सुरू होत होते एक एक एक. त्यांच्या दोन सिरियल बंद झाल्या, त्यामुळे आम्ही घरी बसलो. मी परत शीतलकडे येऊन शीतल लाइटिंग वगैरे करायला लागलो. मग त्याचे शोज वगैरे ते मी सांभाळायला लागलो. मग थोड्या दिवसांनी राजा सटणकर म्हणून जे कॅमेरामॅन आहेत आता, ते तिथे त्यांच्याकडे चीफ असिस्टंट होते, म्हणजे ते ऑपरेट करायचे. त्यांची एक नवीन सिरियल सुरू झाली. त्यांनी मला नाही, मला विचारलं, तू माझ्याबरोबर करशील का? म्हणलं, हो दादा, मी करायला काय हरकत आहे, मी करणार. मी त्यांच्याकडे गेलो आणि मी कंटिन्यू त्यांच्याबरोबर जवळ 7-8 वर्ष कंटिन्यू त्यांच्याबरोबर केलं. आणि त्यांच्याबरोबर करत असताना मी सगळ्या सिरियल्सचं काम शिकलो.
उदाहरणार्थ कुठचं कुठचं सिरियल केलं?
फॅमिली नंबर 1, हे हे मेरे अपने, शाका लाका बूम बूम.
अरे मग तेव्हा खूप रनिंग सिरियल होतं.
बऱ्याच सिरियल्स केल्या मी त्यांच्याबरोबर.
सिनेमात तुम्ही इंडिपेंडेंट डिरेक्टर कसं झाला आणि कुठचा सिनेमा?
ऍक्च्युअल ज्यावेळेस राजा सटणकर आणि राहुल जाधव ह्या दोघांनी, त्यांनी जी पहिली फिल्म केली अगं अरेच्या, पहिली अगं अरेच्या, ती निगेटिव्ह होती. ती निगेटिव्ह होती ती. त्यावेळेस मी त्यांना असिस्ट केलं त्या फिल्मला. हा, ती फिल्म अगं अरेच्या, जत्रा या फिल्मला मी असिस्ट केलं. त्या असिस्ट करून मग त्यांच्यावर बेधुंद, ज्ञानेश भालेकरची बेधुंद, अशा 4-5 फिल्म त्यांच्याबरोबर असिस्ट केल्या.
मग इंडिपेंडेंट कोणती आणि कुठची केली?
पहिली इंडिपेंडंट केली अशोक राणेंची. अशोक राणे हे फार मोठे समीक्षक आहेत.
ज्येष्ठ समीक्षक, माझे चांगले मित्र आहेत. मित्र, एक मिनिट, अशोक राणेंबद्दल मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. अशोक राणे यांनी जगभराच्या सिनेमाचा अभ्यास करणारे अभ्यासक आहेत ते. मी त्यांचा सहकारी होतो मधल्या काळात. मोठमोठे सिनेमे इंग्लिश हिंदी बघायचो आणि त्या माणसाला प्रचंड नॉलेज आहे आणि अशा माणसाकडे यांनी काम केलं म्हणजे प्रश्नच नाही. कोणती फिल्म होती?
कथा तिच्या लग्नाची नावाची एक फिल्म होती, स्क्रिप्ट होती त्यांची. त्यांना ती खूप करण्यासाठी खूप धडपडत होते. बऱ्याच लोकांना त्यांनी विचारलं. माझ्याही आधी दोघे तिघे होते, पण काही कारणास्तव माझ्याकडे आली आणि मी त्यांना जॉईन झालो.
नशिबाने चालत.
जॉईन झालो. तर मलाही त्यांच्याबरोबर काम करायची खूप इच्छा होती की बाबा एक समीक्षक आहे, एक जो फिल्म शिकवणारा माणूस आहे, त्याच्याकडे आणखीन काहीतरी वेगळं शिकायला मिळेल.
नवीन, करेक्ट करेक्ट.
ह्या विचाराने मी ती फिल्म घेतली हातात. ती माझी पहिली निगेटिव्हची फिल्म.
अरे वा, क्या बात. त्याच्यानंतर तुम्ही मध्ये झिपरे पण केली.
त्यानंतर मी मध्ये आम्ही काही माझे मित्र आहेत, मी अगबाई करत असताना काही आमचे मित्र एकत्र होते, जे आम्ही असिस्टंट होतो. त्यामध्ये आमचा एक मित्र आहे संदीप धुमाळ म्हणून. तो आता डीओपी आहे. त्याच्यात एक फिल्म आली आमची, जी विशांतराम प्रोडक्शनची होती, ईश नावाची. ईश फिल्म करत असताना आम्ही बऱ्यापैकी एकत्र कामं केली, इंडिपेंडेंटली कामं केली त्यावेळेस. त्यातून आम्ही मग पुढे जाऊन हे सगळ्या गोष्टी शोधू लागलो. तर थांबूया.
हा, तरी ईश्य नंतर कुठची केली?
ईश्य नंतर जेव्हा मी अशोक राणेची फिल्म केली, अशोक राणेच्या फिल्म नंतर मी एक कालभैरव नावाची फिल्म केली. काल भैरव नावाची फिल्म करताना माझ्या एक आलं की मला ती फिल्म करताना मी पूर्णपणे त्याचं डिरेक्शनही केलं आणि फोटोग्राफी केली.
अरे वा, क्या बात.
ती एक फिल्म होती, पण त्याचं नाव मला, माझं नाव काही त्या फिल्मला नाही आहे, पण ती मी त्या पद्धतीने केली. त्यानंतर मी परत मुंबईत आल्यानंतर कालांतरित बऱ्याच सिरियल चालवल्या. माझी पहिली या सुखानो नावाची सिरियल होती.
खूप चांगली.
ती केली, कळत ना कळत केली, गोजीरवाण्या घरात केली.
गाजली. क्या बात.
अशा बऱ्याच मराठी सिरियल केल्या. हे सगळं करत असताना ज्यावेळेस आमचा जो ग्रुप होता आणि त्या ग्रुपमधून एक छान मित्र माझा आहे की ज्यांनी, तो डिरेक्टर आहे, आज खूप मोठा डिरेक्टर आहे, केदार वैद्य. हा, आम्ही ठरवलं की आपण झिपऱ्यावरती काहीतरी करायचं, झिपऱ्या या कादंबरीवरती आपण काहीतरी करायचं. पण ती इतकी इतकी प्रचंड हेवी होती की त्यासाठी प्रोड्युसर कोण उभा राहील, की ते कसं करता येईल ती, कारण तेवढं बजेट लावणं कठीण होतं. आणि त्याचे जे लेखक आहेत कादंबरीचे, अरुण सावंत, त्यांचं म्हणणं होतं की ही केली तर ही प्लॅटफॉर्मवरच करावी, तुम्ही रोडवर आणून केली तर ती
मजा, प्लॅटफॉर्मचीच खरी मजा.
प्लॅटफॉर्मची स्क्रिप्ट होती, त्यामुळे ती प्लॅटफॉर्मवरच केली पाहिजे.
अवॉर्ड मिळाले का सिनेमाला?
त्या सिनेमाला 4 अवॉर्ड मिळाले.
हो, कोणते कोणते?
त्याला बेस्ट एडिटर आहे, बेस्ट कॉस्ट्युम आहे,
चार चांगले आहेत, मला माहिती आहे.
चार चांगले अवॉर्ड मिळाले.
तुम्हाला तुमचं हुकलं त्यावेळेला थोडंसं award.
हो, माझं ऍक्च्युअली नॉमिनेशन होतं झी गौरवला, हे मला नंतर कळलं.
बर.
ते आता जे ज्युरी होते ते मला भेटले, त्यांनी मला सांगितलं, पण ते नाही नाही झालं.
बर, चालेल. बरं, तुमच्या आता सध्या डोक्यात एखादा ड्रीम प्रोजेक्ट आहे काहीतरी? आता आपण एक कॅमेरा किंवा डिरेक्टरचा सेन्स आहे, एक ड्रीम प्रोजेक्ट असते एखाद्या माणसाचं, जसं काय आहे डोक्यात काही करायचं?
ड्रीम म्हणजे झिपरे होतं मेन म्हणजे. ड्रीमचं ते त्याच्यातच खूप मोठ्या गोष्टी करण्यासारख्या होत्या खूप. हा, पण कसं आहे, मुंबईची परमिशन, ह्या परमिशन, त्या परमिशन, जे मनात हा हा आणि जे मनात होतं शॉर्ट घ्यायचे ते जमत नव्हतं आम्हाला, कारण का त्यावेळेस ब्लास्ट, त्याच्या आधी ब्लास्ट पण होऊन गेले होते.
आता सोपं झालं, आता सोपं झालं, तेव्हा नव्हतं ते. ते नाही करता नाही.
7 दिवस आम्ही विटनी स्टेशनला शूट केलं होता.
बरोबर.
तर त्यामुळे एक ठराविकच जागा होती की त्या जागेतच तुम्ही शूट करायचं.
ते लिमिट होते.
लिमिट होतं, त्या लिमिटमुळे आम्हाला करता नाही आलं तेवढी जागा.
आता तुम्ही, मी काय म्हणतो, नवीन येणाऱ्या ऑडियन्सला, मुलं म्हणजे कॅमेरा डिपार्टमेंट येणार आहे सिनेमा, त्यांना काय सल्ला द्याल, काय करायला पाहिजे एक्झॅक्ट?
हा, काय झालंय, हल्ली डिजिटल आल्यामुळे सर्वसामान्य आणि डिजिटल आल्यामुळे व्हिडिओ कॅमेरे जे सिरियलला पण आहे, सिरियलचे कॅमेरे हे ब्लॉक लेन्सवर गेल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला खूप काही येतं, पण त्या फिल्मच्या कॅमेरा आता काही जण छोट्या कॅमेरा, जसं सोनीचा अल्फा 7 आहे, या ज्या कॅमेरावर तुम्ही जेव्हा फिल्म बनवता तर तो कॅमेरा ज्याच्यासाठी बनलाय, ज्या क्वालिटीचा आहे, तुम्ही तेच काम केलं तर ते खूप सुंदर दिसेल.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जर
पेक्षा मोठा आवाका मारलं तर नाही जमणार.
फिल्म करायला गेलात त्याच्यावरती तर ते जेवढं तुमच्या पडद्यावरती फिल्म दिसते ती त्याची फिल्म दिसणार देखील. तर त्यामुळे आत्ताच्या मुलांनी फक्त जास्तीत जास्त लाइटिंगवर लक्ष ठेवावं, कारण का जेव्हा आई मुलांना जन्माला घालते त्या आईला जर पोटभर जेवायला मिळालं नाही तर ते मूल तेवढं स्ट्रॉंगली जन्माला येत नाही.
बरोबर.
तसंच सिनेमा आहे की तुम्ही जेवढं छान पद्धतीने लाइटिंग कराल आणि त्या कॅमेराला पुरेसा एक्सपोजर द्याल,
फ्रेम ब्युटिफुल करा, फ्रेम जेवढी ब्युटिफुल होणार तेवढं.
फ्रेम त्या कॅमेरा स्ट्रॉंगली एक्सपोजर द्याल.
मला याच्यावर एक गोष्ट आठवते, मुस्कुराहट सिनेमा होता, जय मेहता हिरो होता, हिरो बरोबर नव्हता, पण प्रियदर्शननी काय केलं, मागून लाईटिंग धुवा धूर वेळ टाकून फ्रेम इतकी ब्युटिफुल केली की लोकांना फ्रेम सह्य झाली, सुसह्य झाली.
हा. वगैरे. हो,
असे गिमिक्स करावे लागतात ना.
खूप जिनिस करतात ज्यामुळे फ्रेममुळे काही गोष्टी लपतात.
बरोबर.
काही गोष्टी साऊंडनी बऱ्यापैकी खूप गोष्टी जपल्या जातात.
तुमचा आदर्श कोण आहे कॅमेरा लाईन मधलं? बेस्ट सिनेमाटोग्राफर तुम्ही कोणाला मानता, म्हणजे तुमच्या
साहजिकच आहे, अशोक मेहता म्हणून जे मोठे सिनेमाटोग्राफर होते, मोस्टली ते लोक प्रत्येक जणच आहे, मीच नाही आता की प्रत्येक जण त्यांना हा, संतोष सुभान आहेत, ते सगळे आहेत.
संतोष सुभान म्हणून.
आत्ताच्या ह्याच्यामध्ये पण आहेत बऱ्यापैकी सगळे. मी KPR नारायण बरोबर काम केलेलं आहे. मी जेव्हा KPR Narayan बरोबर काम करत होतो त्यावेळेस त्यांना मी प्रश्न विचारलो, तर त्यावेळेस त्यांनी मला एकच सांगितलं, तुला एक काम कर, मेरे पिताजी रिटायर होके आए, ते एक महिना उनके पास जरा थेरी कर ले.
बरोबर.
तर मी काही त्यांना ओळखत नव्हतं, कारण माझी कॅपॅसिटी नव्हती की मी FTI मध्ये जाऊन शिकणार.
बरोबर.
तर त्यांचे वडील KPR Nair हे FTI चे शिक्षक होते. ते ज्यावेळेस रिटायर होऊन आले होते, ते राहायला पवईला होते, हिरानंदानीमध्ये. मी रोज सकाळी 11 वाजता त्यांच्याकडे जायचो, 5 वाजेपर्यंत असायचो. ते संपूर्ण RGB मला त्यांनी शिकवली की सकाळीच्या सण पासून संध्याकाळच्या सण पर्यंत, उगम पासून मावळण्यापर्यंत जो सनचा कलर आहे तो काय आहे, कशा पद्धतीने आहे आणि तो RGB मध्ये कसा मोडला जातो, ह्याची संपूर्ण नॉलेज प्रॅक्टिकली मला शिकवलं.
कसा चेंज होतो. तर मित्र बघा, यात बऱ्याच गोष्टी अशा की आपल्याला कळत नाही. का तर राजेश नडोनी यांनी खूप ठिकाणी बघा ना, स्ट्रगल काय बघता लक्षात घ्या, शिकण्याचा स्ट्रगल, काम करण्याच्या नंतरची गोष्ट, शिकण्याचा स्ट्रगल, त्यांना भेट त्यांना भेट, ही उत्सुकता, ही क्युरियोसिटी किंवा हे जे शिकण्याचं तंत्र आहे ते तुम्ही येणाऱ्या नवीन पिढीने शिकायला हवं, तर तुम्ही पुढे सरकाल. तर सिनेमा वाटत तेवढा सोपा नाहीये. आहे सोपा म्हटलं तर, पण म्हटलं तर फार कठीण आहे. राजेश,
तुम्ही जेवढ्या जेवढ्या लोकांबरोबर असिस्टंट म्हणून काम कराल तेवढं तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतील.
व्ह्यूज, प्रत्येकाचे व्ह्यूज कळतील तुम्हाला.
तर त्यातून तुम्हाला करायचंय की मला काय करायचं, मला काय द्यायचं.
काय नेमकं करेक्ट आहे. जसं आता आपण वेगवेगळे अमिताभ बच्चन बघतो, शाहरुख खानचा अभिनय, सलमान खानचा, याच्यातून the best अभिनय काय करता येईल आपल्याला हे शिकणार का? जसं तर त्यावेळी दिलीप कुमार हिट होते, शाहरुख खान नंतर त्यांना फॉलो करायचे, हे सगळ्यांना माहिती आहे. काही लोक याच्यात फॉलो करत आले, तसं हे घडू शकतो. तर हे असं क्षेत्र आहे. धन्यवाद, तुम्ही आलात, खूप आमच्याशी शेअर केलं तुम्ही ते. राजेशजी धन्यवाद.